तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. सकाळ सकाळ असं बाहेरचं वातावरण आहे. पुढच्या झाडावर एक कोकिळा पक्षी, बारकं पिल्लू कुर्र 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 आवाजात ओरडतोय. पाऊस थोडा टिपका टिपका चालू आहे बरं का, पण उघडल अशी आशा आहे मला. चला, सकाळ सकाळ इडलीचा बेत आहे. ही चटणी केली का ग?
हा.
इडली आज नाश्त्याला इडली आहे. हे इकडं चालू आहे इडली बनवायचं. काय राहिलंय अजून?
बाकी पोरांचे डबा आहे.
बर. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी आलो हरीच्या घरी. हरी तो उरकते आणि आज हरी मी चाललोय बार्शीला. तर सकाळ सकाळ वेळ आहे. तिकडे कोण आले, वासुदेव आले ते काय बहुतेक आवाज येतोय इकडल्या बाजूला. हे असं आमचं गाव आहे आणि हरीची कुत्री बसली आहे मस्तपैकी वर.
पांडुरंग नामाचे भगवंत नामाचे लाभले चरण भगवंत नामाचे रे. अमोल हा नरदेह मानवा वायाला जाणार, हरीचे भजन कधी करणार, देवाचे भजन कधी करणार. अरे लक्ष चौऱ्याऐंशी फेरा पेरुने जन्मासी आला, अरे लक्ष चौऱ्याऐंशी फेरा पेरुने जन्मासी आला. अरे बालपणामध्ये खेळ खेळून अन्य केले फार, हरीचे भजन कधी करणार, देवाचे भजन कधी करणार. अमोल हा नरदेह मानवा वायाला जाणार, हरीचे भजन कधी करणार, देवाचे भजन कधी करणार. राम.
चला झालं, हेल्मेट घेतलं एक पावसा पाण्याचं आपलं. हा हा. तर आपण आलोय बार्शीमध्ये भगवंत मंदिर, मोठं मंदिर आहे.
ए चप्पल ठेवा.
हां, इथं चप्पल ठेवू आपण. चला.
टाकी आहेत का त्या? आपल्या गावात आहेत का टाकी? नाही.
Head south toward National Highway one fifty E, then turn left onto National Highway one fifty E.
जय राम कृष्ण हरी.
भगवंताचं मंदिर दगडी बांधकाम आहे पूर्ण आणि एकदम जुनं आहे असं मला वाटतंय. त्याच्या बाजूला एक मंदिर आहे इथं, दत्तात्रयांचं मंदिर आहे, दर्शन घेऊ.
ज्ञानोबा तुकाराम. पालखी आली बरं का, पालखी कुठून तरी आली.
मी आणि हरी आलोय आता कुर्डवाडीमध्ये. कुर्डवाडीमध्ये आम्ही एका हॉटेलवर थांबलोय आणि आम्ही घेतले मिसळ पाव. ते अशा पद्धतीनं मिसळ पाव, हरी म्हणला इथं मिसळ चांगली मिळते, म्हणलं बर घेऊ मिसळ आपण इथं.
खाऊन बघा, नंतर मग सांगा मिसळ कशी आहे काय. होय,
बर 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 घ्या तरी तरी वडा मस्त पैकी.
<laughs> सर्दी झाली तरी खाल्ल्यावर जरा जाईल निघून सर्दी.
हा हा मला जास्त तरी आवडत नाही, येते तरी तरी.
घ्या, थोडी कमी करा.
हरीची कंडिशन वाईट झाली, डोळ्यातनं पाणी आलं हरीच्या बघा.
मिसळ जरा तिखट होती, तरी घेतली होती, त्यामुळं तिखट लागलं.
हरीनं तरी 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 घेतली. मी थांबलो आधी, म्हणलं त्याला घेऊन द्यावी आधी तरी. त्या तरीनं डोळ्यातनं पाणी काढलं.
<laughs> माझं दाखवलंय बरं का त्याने, पण ते हात धुवून आलाय, तोंड धुवून आलाय.
पण चांगलं होतं, मस्त झाले.
दाखवा तुमचं तुमचं.
माझं माझं काय नाही, मी नॉर्मल आहे बाबा माझं.
नाही नाही नॉर्मल नाही, माझ्याकडे माझ्याकडे फिरवा.
हा
त्यांचं उरकलंय सगळं, पाच मिनिटं अगोदर उरकून सगळं हात धुवून आले ते. खाल्लंच नाही काय त्यांनी.
हा खाल्लं कसं नाही, असं कसं काय उपाशी उठतो का काय?
<laughs> छान झाली मिसळ, टेस्टी,
हा नाही, टेस्टी होती पण तिखट लय होती.
खाण्याला मजा आली. हां, तिखट अशा खाण्याला मजा येत नाही.
तर एक कुर्डवाडीपाशी बायपासला हॉटेल आहे, अण्णा हॉटेल. चहा स्पेशल आणि मिसळ, तर नाश्त्याचं सगळं भेटतं. तिथं आलतो आम्ही. आता इथून थोडंफार कुर्डवाडीत हरीचं काहीतरी काम आहे, थोडं काम करायचं आणि जायचं. दसरा काढला काय आहे? हां बरं, तात्या झोपलं. चाफा मोठा व्हायला लागलाय का गं? चांगला मोठा व्हायला लागलाय. एक गुलाबी आहे तिकडं, एक पिवळा आहे,
लाल आहे,
ही लाल लाल आहे, लाल आणि ती पिवळा आहे. दोनच आहेत ना का?
लाल पांढरा आहे, लाल पांढरा आहे.
हां, लाल पांढरा चांगला आहे ते चाफा, मस्त आणि भारी दिसतंय. तर आपण निघालोय आता गायींकडं, गायींना पाण्यावर आणू. आणि नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर आता गट्टू यायला लागला. मागच्या पंधरा वीस दिवसात मी निघालो असं कुठं तर अजिबात येत नव्हता, आजारी होता. चला, जीवनात हे असं चालणारच. माणसाच्या जीवनात संकट लय येणार, माणसाने खंबीरपणा संकटांना सामोरं जावं लागतं. बरेच संकट असते ते. मी तर कधी त्याचा विचार करत बी नाही. <laughs> एकदा गेलं पाठीमागं की परत त्याचा विचार करायचा नाही, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. ह्याच्यात लावायचं आपल्याला काय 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 काय. गवत यायला लागले, गाय तिकडे हंबरडा फोडायला लागली, सोम्या पण आरडायला लागलाय, चिंगी तिकडं आहे. हा वातावरण जरा थोडंसं बरं आहे, म्हणजे अजून पावसाचं काय चिन्ह नाही. आणि लेकरं आली शाळेतनं, उशीर केला जरा त्यांनी यायला, गाडी जरा उशीर आली काय. आपल्या तुरीला काळुकी बघा ना कशी, नैसर्गिक म्हणजे काळुकी, ह्याला कुठलं खत नाही काय नाही बरं का अजिबात. मस्त आहे शेंडही मस्त आहे, अजून तर कुठला रोग नाही, सगळे चांगले आहे.
उशीर केला रे? हां लवकर आला? बर हां हां चालत यायला उशीर लागतो गट्ट्या. मग शूज, माझा शूज
हम्म, आज चिखला होता म्हणून ते पांढरा.
<laughs> तुझं तुझं शूज घालावं, ते माझं शूज हे घालतंय बघा. <laughs> गायींना बांधलं इथं आणि इकडं पलीकडं घोडं चरते ते, मेंढरवाल्यांची घोडं आहे ती इथं. तर आता चाललो घरी मी, काय काम असेल तर घरी करू. तसं चिखला पाण्याचं तर काय कामच नाही आता, पाऊस पडलाय. वापसा झाल्यावर मात्र पेरणी चालू होईल आता. उतरा नक्षत्र आहे तर थांबावं लागणार आहे आपल्याला, टाईम आहे थोडा अजून पेरण्याला. बाकीची काय कामं जवळजवळ बरीच कमी केली ते आपण रानातले, तुरीतली घाण घुण सगळे काढून घेतले, रानाच्या मेहनती केल्या, सगळ्या कामं झाले ते आता आपले. ही का आली इकडं का ग
काय नाही, असं
गट्ट्या? अय गट्ट्या,
तुरीला फुलंच लागायला लागली.
फुलं लागायला लागली ना? हा मग आता तिचा टाइमच झाला फुलाचा,
हम्म.
शेंड्यातनं आता फुलंच निघणार सगळे.
हम्म.
आता काय होईल माहिती आहे का, आता ही लय योग्य मापात पाऊस पडलाय, कारण शेंग शेंगाचा आकार कसा पाहिजे काय हे फुलावर असतं अवलंबून, आणि फुल निघायचं हे आता असतं.
पाऊस पडला लय भारी. बरोबर.
तर पाणी मिळतंय व्यवस्थित, रानाच्या अंगात पण ताकद आहे चांगली, जोर आहे, त्यामुळे फुलं पण चांगली निघतेली, पॉलिनेशन होईल चांगलं आपलं, आणि शेंगा बी चांगल्या लागतील. काळजी करायची काय गरज नाही. हम्म? उकडतंय मात्र आज गड्या अजून आहे ना.
आज गरम लय होते, गरम होते.
आता इथनं पुढं हस्त नक्षत्र सगळं उकडतं बरं का, लय उकाडा असतो हस्त नक्षत्रामध्ये.
हा, कधी निघते हो?
हां टाईम आहे अजून, आता उतराय ना, उतराय आता
संपला असेल उतरा सुद्धा.
संपला असेल.
तेरा तारखेला का काही निघले, आता लक्षात नाही तारीख नेमकी.
चला बघू कॅलेंडरमध्ये.
बरोबर.
हम्म चला गट्टू, आता काय काम तर करायचं नाही, तुरीत नाही, चिकुल आहे सगळा. हां आता निवांत.
काय चालू आहे?
फ्रेम जे बनवलेत आपण त्या फ्रेमला आपण काय करतोय, असे तारा घेतोय मधनं.
हम्म.
आता तू म्हणशील तारा कशासाठी?
हा.
हम्म? तर इथं त्यांचं पोळं येतं असं पूर्ण.
हम्म.
पोळं आल्यानंतर हिथं जे मधलं पोळं असतं का, ह्या पोळ्याला आधार म्हणून ह्या तारा असतात त्या. ह्या तारा अशा तंग बांधायच्या आणि बरोबर इथनं पोळं बनवायला सुरुवात करतात. ही तार अशी मधी घेतात, ते गुंपून घेतात बरोबर आणि पोळं खालपर्यंत चिटकवतात, त्यामुळे पोळ्याला आधार असतो.
हम्म.
असं आहे, त्याच्यासाठी तारा चालू आहे आपल्या बरोबर. आहे का नाही मज्जा?
हम्म. मजाच आहे की.
लय नका वडून घेऊ, नाहीतर ते निसटल.
हां लय नाही.
मला आज आनंद जास्त व्हायला लागला. कशाचा माहितीये?
कशाचं का?
मी लावलेला एका एका हाताने सगळा भाजीपाला उगवला.
एका एका हाताने लावलेला <laughs> उगवणारच की भाजीपाला.
हम्म.
हां
म्हणजे मला म्हणायचं होतं की मी एका हाताने लावलेला भाजीपाला सगळा उगवला.
हम्म
पंधरा वीस दिवसात अं, खायला येईल आता आपल्याला काय काय भाज्या आहे ना.
हम्म
मी हा विषय का काढला माहितीये का?
का ग?
ज्या माणसाला ज्या कामात मन लागतं का त्या माणसाचं तिकडंच जास्त आनंद होतं.
हां नाही नाही, मला पण काय तुला वाटलं काय मला त्याचं काय नाही असं कसं?
मी ऐका की आहे. हां. नाही पण तुम्ही जास्त बोललाच नाही. काय उगवलं, कोणतं कोणतं उगवलं, काय काय.
सगळंच उगवलंय, मी बघतोय ना, मी बघितलंय ना, सगळं उगवलंय, चांगलं उगवलंय.
तुम्ही तुमच्याच कामात मग्न नाही.
नाही नाही, माझं लक्ष आहे ना. तू म्हणते मग आता मी उगच आणून देतोय का?
ऐक
आळू आणून दिला, ती ड्रॅगन फ्रूट आणलं बाहेरनं शोधून शोधून, जिथं सापडलं तिथं नवीन नवीन काय निरनिराळ्या पद्धतीचं भोपळा आणलं, गोसावळे आणले, कुणी आणले मग नाद हसला म्हणूनच आणले ते ना, का उगाचच आणले ते?
तुम्ही पिकवायचा नाद मला आहे ना, पण
कशाचा
पिकवायचा.
पिकवायचा?
हां, भाज्या भाज्या पिकवायचं म्हणलं मी.
हम्म हम्म हम्म. बरं आता इथनं पुढं मी नाही काय आणून देणार.
नाही का?
हां तुझी तू आणायचं हा
इकत भाज्या आणायच्या मग. इकत भाज्या आणायच्या.
आणि तुझी तू पिकवायचं.
नाही पण इकत भाज्या आणायच्या मग, नाही आणून द्यायचं तर.
इकत कशामुळं?
मग बी नसल्यावर तुम्ही पडवळाचं पण बी आणतो म्हणला होता ना हो?
हां ते एक जणाला मागितलं होतं पडवळाचं बी, पण बघू आता काय काय होतंय नेमकं.
मग काय झालं? हम्म.
हम्म
हम्म.
एक जणाला मागितलं होतं मी
आपल्याला पडवळ आणि करटुलीच पण बी पाहिजे हो, आपल्याकडे नाहीच.
करटुले.
हा.
करटुल्याचं बी जर कोणाकडे असेल तर कमेंट करा राव. तुम्हाला काय पैसे असतील कोणाचं तर ते पैसे देऊन टाकू आपण. हम्म
असेल का आपल्या भागात? नाही ती वाटत मला. आपल्या बाजारात पण नाहीत विकाय येत.
आपल्या इथं नाही ते करटुले, कोकणातलं आहे ते.
नाही ती. हम्म.
कोकणातलं असलं तरी काय आपण आता सगळीकडे झालं ते, प्रसार झाला त्याचा.
कोकणात पशी काय सगळीकडे बाकीकडे आहेत की. हम्म. आपल्या इकडे होतो पहिला, आता कंदच राहील नाही त्याचं.
कंद होत करटुली नव्हती का?
हम्म. होतं की. होती होती. जसं अं, काय म्हणतात त्याला,
जसं काय
ते काय म्हणतात कडू इंद्रवाणी, इंद्रायण फळ, ती कसं आता आपल्याकडे पहिलं पूर्वी लय होतं, आता आहे का बघाय तरी?
हां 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 हम्म, हम्म, नाही.
तसं ती पण होतं पहिलं.
आपल्याकडे कडू इंद्रवणाचं बी आहे ना ग, लावून टाका ना एका ठिकाणी, कुठे बी लावा आणि टाकायचं.
हाय बी. आता कुठं लावू नेमकं?
असावं आपलं बी मोड होऊन त्याचा, मग त्याचा काय आपल्याला फायदा होऊ नाही तर ना हो, पण त्या
आम्ही ना लहानपणी ती बॉल बॉल म्हणून खेळायचो, लय होतं आमच्या इथं तर.
औषधी आहे ते.
आणि जेवायला गेलं की जेवणच जात नसायचं, इतकं कडू, किती वेळा हात धुवा ती कडू उतरतच नसायचं.
तर मंडळी आता जेवण हे झालं, वांग्याची भाजी केली होती आणि भाकरी ज्वारीची खाल्ली. आणि गाई आज बाहेर बांधल्या होत्या मी. बाहेर बांधलं होत्या कशासाठी की पाऊस येणार नाही, पण आभाळ परत गरजायला लागलं. मला असं वाटतंय की ते टिपका टिपका यायला लागलाय का रे, पाऊस यायला लागलाय.
हम्म. वाटतंय.
तर गाई आपल्याला आतमध्ये बांधावं लागतेल, म्हणजे शांतपणे बसतेल रात्रभर. जर वरनं टिपका जर पडत असला तर गाई खाली बसत नाही, ते अजिबात बसत नाही. ते म्हशी असते त्या म्हशी त्या चिखलात कशा पण लोळते त्या बसते त्या, त्यांना चिखल बरा वाटतो, पण गायींना चिखल आवडत नाही, चिखलात अजिबात बसत नाही त्या गाई. तर आज सकाळी इडली केली होती ना, आणि इडलीचं राहिलं का शिल्लक पीठ काय, त्याचं काय करायचं आता?
थोडंसं आहे. करायचं उद्या उत्तापा.
उत्तापा. बरं, तर उद्या उत्तापा करायचं म्हणतात. तर मला वाटतं आता गाईंना बांधून घेऊ आतमध्ये. का ह्या बाजूला अशा विजा चमकते ते, आणि पहिल्यांदा आधी म्हाताऱ्या गाईला बांधू आपण. हे चल उठ, ही तर बसलीच. चला उठा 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 उठ. इकडं इकडं पण विजा चमकते ते बघा, तुम्हाला दिसत असेल हे सगळं. हे बघा अशा विजा चमकतात. हे चल उठ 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 उठ. बसली. चिंगीला बांधू आधी. चिंगीला इकडं जरा निबार जागेवर बांधलं होतं मी, कडक जागेवर. म्हणलं जरा जरी पहाट पहाट पाऊस पडला, चिखल झाला तरीसुद्धा त्याला बसायला जमावं अशा हिशोबाने बांधलं होतं. पण पाऊस आत्ताच चालू झाला. सगळ्या बाजूनी विजा चमकतात अशा सगळ्या बाजूने. हे बघा कसली वीज भयंकर चमकली. गट्टू मैना चिंगीला बांधला आतमध्ये. शंभर टक्के पाऊस येणार हो, त्याच्यात काय विषयच नाही, कारण की प्रत्येक अर्ध्या मिनिटाला विजा चमकायला लागलेल्या आहे. म्हातारी गाय राहिली, आत्ता एवढ्याच वीज चमकली. सगळ्या अशा विजा चमकते ते. चला ही पण उठली, हिला कळलं की आतमध्ये जायचं आहे आपल्याला. दाव्याच्या गाठी. चला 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 चला, या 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 या. पाऊस लागलाय पडायला. नारळाच्या पानांवर असा आवाज येतोय पावसाचा. बेडकं तर विचारूच नका, बेडकाने तर गायनच चालू केलं. ए बाबा सरक.
इथं चिंगी बांधली आपली, तिला इथं बांधून टाकू. चल ये. आणि ही सोम्या काय करतं, त्या म्हाताऱ्या गाईलाच पेत बसतं. <laughs> तिला लय राग येतो, मग ती लात मारते. मग चल ये, चल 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 ये चल चल. दोघींना पण बांधलं आतमध्ये. आता निश्चिंत रात्रभर शांत बसतेलं आहे, झोप काढतेलं आहे. चिंगी इनाकारण तिला डावचाय बघते, ती मग शिंग मारते तिला म्हातारी गाय. आणि चिंगीला आणलं तर ह्याचा कालवा उठलाय, त्याला वाटतं की मला सोडावा आता, अजून एकदा मला आईला प्यायचंय. पण मगाशी तुला पाजलंय की रे, सगळंच सगळं दूध प्याला तिथं. सरक. हे आता आभाळ डोक्यावर आलं, असं डोक्यावर विजा चमकायला लागले. हे बघा असे. गट्टू गट्टू निवांत बसलाय. गट्टू ए गट्टू, विजा चमकते तेच तरी. गुड बॉय, त्याला कळलं शूटिंग चालू आहे. Good boy.